बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वाचा विजेता अभिनेता अक्षय केळकर नेहमी चर्चेत असतो. कधी वैयक्तिक आयुष्यामुळे तर कधी व्यावसायिक आयुष्यामुळे तो चर्चेत असतो. अक्षयने आपल्या अभिनयाबरोबरच उत्तम निवेदनाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. ढोलकीच्या तालावर या कार्यक्रमात अक्षयची विनोदी शैली देखील पाहायला मिळाली. अशा या हरुणारी अक्षय केळकरने अखेर गर्लफ्रेंड रमाला सर्वांसमोर आणलं आहे. नुकताच अभिनेत्याने रमाबरोबर सुंदर असा व्हिडिओ शेअर केला आहे. बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वापासून अनेकदा अक्षय केळकरकडून गर्लफ्रेंड रमाविषयी ऐकलं होतं. बिग बॉसमध्ये त्याने अभिनय क्षेत्रातील संघर्षाच्या काळात रमाने कशी साथ दिली याविषयी सांगितलं होतं. आमची प्रेमकथा फिल्मी असल्याचं तो म्हणाला होता. बिग बॉसमध्ये असताना अक्षयला खास रमाने पत्र पाठवलं होतं. याविषयी त्याने पुढच्या 1-2 वर्षात रमा नक्की कोण आहे याचा खुलासा करेल असं सांगितलं होतं. अखेर यावरचा पडदा हटला आहे. अक्षय केळकरची गर्लफ्रेंड रमा सगळ्यांसमोर आली आहे. 23 डिसेंबरला दोघांच्या नात्याला 10 वर्ष पूर्ण होत आहेत. त्याच निमित्ताने अक्षयने एक दिवस आधीच रमा कोण आहे याबद्दल खुलासा केला आहे. तर ही माझी रमा, उद्या आम्हाला 10 वर्ष पूर्ण होत आहेत. म्हटलं एक दिवस आधीच सांगावं म्हणून. बापरे, फायनली सांगतोय मी. पण काहीही झालं तरी I love you, मी फक्त तुमचाच आहे आणि आता आम्हीही, असं कॅप्शन लिहित अक्षयने रमाबरोबरचा सुंदर व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये अक्षय आणि रमा गप्पा मारताना दिसत आहेत. त्यानंतर तो रमाच्या केसात मोगऱ्याचा गजरा मारताना पाहायला मिळत आहे आणि दोघांच्या मागे जसराज जोशीच्या आवाजातील मारवा गाणं ऐकू येत आहे. अक्षयची रमा पाहून इतर कलाकार मंडळींसह चाहत्यांना सुखद धक्का बसला आहे. अक्षय केळकरच्या रमाचं खरं नाव साधना काकतकर असं आहे. ती गायिका, गीतकार आहे. अक्षय केळकर आणि समृद्धी केळकरच्या नाकवा मैत्रा गाण्यासाठी साधनाने काम केलं होतं. साधनाचा मंत्रमुग्ध आवाज ऐकून अक्षय तिच्या प्रेमात पडला होता. तर अक्षय केळकर आणि रमाची जोडी तुम्हाला आवडली का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.